तुर्तुकमधलं बाल्टी हेरिटेज हाऊस पाहून झाल्यानंतर आम्ही ज्या ओरिजिनल मार्गानं वर आलेलो होतो त्याच्या दुसऱ्या विरुद्ध बाजूच्या मार्गानं जायचं ठरवलं, कारण या गावाला ज्या दोन रस्ते आहेत, ज्या दोन वाटा आहेत, त्या पूर्णपणे विरुद्ध दिशेला आहेत. आणि जी दुसऱ्या बाजूने वाट जाते, म्हणजे आम्ही ज्या मार्गाने जाणार होतो तिकडून इंडो पाकिस्तानचा बॉर्डर पॉईंट व्ह्यू दिसणार होता.
इनको पता है बॉर्डर व्यू पॉइंट कहाँ है? वहाँ पे.
त्यामुळे रस्त्यावर दिसेल त्याला Indo Pak border view point कुठे आहे असं विचारत आम्ही पुढं पुढं जायला निघालो. आलेली वाट माहीत होती, पण ही नवीनच वाट खाली घेऊन जाणार होती, त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी कन्फर्मेशन घेणं जरुरीचं होतं.
रिंजन चलो आगे. View view point,
थोडंसं पुढं गेल्यावर रिंचनही त्याच्या भाषेत व्ह्यू पॉईंट कुठं आहे म्हणून विचारलं.
बॉर्डर व्ह्यू पॉइंटकडे चाललो आम्ही.
इथं एक मोठं ॲप्रिकोटचं झाड दिसलं आणि पहिल्यांदा कोणतरी दिसलं की त्या झाडामध्ये कोणतरी इंटरेस्ट घेत आहे. एक लहान मुलगी त्या ॲप्रिकोट्स पाडण्यात मग्न होती.
हॅलो हॅलो,
आजूबाजूला दिसणारा हा उंचीवरचा सपाट प्रदेश भलताच सुपीक होता, कारण आजूबाजूला भाजीपाला किंवा जनावरांना टाकायचा जो चारा आहे तो चांगलाच आला होता.
हॉटेल डुकटुक.
रिंचन पुढे आणि आमची सगळी फौज मागे असा सगळा लवाजमा घेऊन आम्ही व्ह्यू पॉईंटच्या शोधात होतो. डोक्यावर भलं थोरलं ओझं घेऊन शेतातून परतणारे कामगार अधूनमधून दिसत होते. त्यांच्या मागं त्यांची मुलं चालत होती. मला माझ्या लहानपणाची आठवण झाली. आम्ही आई किंवा बाबांच्या मागं असंच निघायचो. एका हॉटेलजवळ आल्यावर रिंचनने परत त्याच्या लोकल भाषेत व्ह्यू पॉईंट कुठं आहे म्हणून विचारल्यावर हॉटेलमधनं इथंच आहे असं उत्तर आलं. आम्ही सगळे खुश झालो. इथून काहीतरी पाहायला मिळेल म्हणून सगळेजण गर्दी करून त्या पॉईंटवर आलो. पण पॉईंट बघता क्षणी आमचा भ्रमनिरास झाला. आम्ही ज्या बाजूला गेलो होतो थांगच्या दिशेला, ती दिशा फक्त इथून दिसत होती. विशेष असं काहीच नव्हतं. थांगचा परिसर आहे जो दोन डोंगरांच्या मध्ये, तो फक्त आम्हाला दिसत होता. बॉर्डर व्ह्यू पॉईंटचा तर पत्ताच नव्हता. बेसिकली म्हणायचं झालं तर थांग कुठल्या बाजूला आहे हे इथून आपल्याला दिसू शकत होतं. शायोक नदीचं पात्र इथून दिसत होतं, पण बॉर्डर व्ह्यू पॉईंट नक्कीच इथून दिसत नव्हता. बऱ्याच ठिकाणी असं आपल्याला फसवलं जातं, म्हणजे जे टुरिस्ट प्लेसेस असतात एक छोटासा पॉईंट असतो आणि त्या पॉईंटला काहीतरी फॅन्सी नाव दिलेलं असतं जेणेकरून टुरिस्ट तिकडे अट्रॅक्ट होतील. तसाच इथं प्रकार होता. म्हणजे बॉर्डर पॉईंट दिसायचा प्रश्नच नव्हता, ती या डोंगराच्या पलीकडे होती आणि आम्ही प्रत्यक्षात तिथं थांगला जाऊन आम्ही बघितलं होतं ते.
नदीचा व्ह्यू दिसतोय. हा नवीन तुर्तुकचा व्ह्यू आहे. आणि आता आम्ही खाली चाललोय. ॲक्च्युली ह्या दुसऱ्या पाथने उतरतोय, दुसऱ्या रस्त्याने उतरतोय. विलोची झाडं आहेत ही. ये कौन सा ट्री है? ये कौन सा ट्री है?
ये सर हम जो हम सर्दियों में जलाता ना, विलो विलो विलो
विलो विलो हाँ यस. इसका बैट भी बनाते हैं ना?
इसका बैट नहीं बनता है, कोई काम काम का नहीं है।
हाँ क्या?
हम सिर्फ सर्दियों में जलाता है बस।
अच्छा, सर्दी में खाली जलाने के काम आता है. ओके.
हा जो झिगझॅग रोड खाली जाणारा दिसतो त्या रस्त्यानं आम्हाला खालच्या वाटेपर्यंत उतरायचं होतं. आमच्यात सगळ्यात पुढं गाईड म्हणून रिंचेनच चालत होता आणि तो लोकल असल्यामुळे किंवा याच भागातला असल्यामुळे त्याच्या वेगाशी जमवून घेणं आम्हाला थोडंसं अवघड जात होतं. आम्ही देखील अजून साईट सीइंगचा विचार न करता जेवढ्या गोष्टी बघितलेल्या आहेत तेवढ्याच लक्षात ठेवून रिंचेनच्या पाठीमागून भरभर चालत राहिलो. कारण आता बघण्यासारखं म्हटलं तर या पॉईंटवरून काहीही नव्हतं. आम्ही तुर्तुक खेडं एक्सप्लोअर केलं होतं. जे व्ह्यू पॉईंट बघायचे होते ते आम्ही थांगलाच पाहिले होते आणि बाल्टी हेरिटेज हाऊस पाहिलेलं होतं. त्याच्यामुळे या भागातलं पाहण्यासारखं जे होतं त्या गोष्टी आम्ही सगळ्या कव्हर केल्या होत्या. इथं लहान मुलांचा गोंगाट कानावर येतोय. हां, ती मुलं वर येत आहेत चढ चढून. अगदी ट्रेकिंगसारखा असणारा चढ ती मुलं धावत चढतायत.
खाली उतरायचा व्ह्यू आहे. आमचा रिंचन फास्ट गेलाय खाली, खूप खूप फास्ट गेलाय.
आम्ही वळसा घेतोय ना घेतोय एवढ्या ती गोंगाट करणारी मुलं आमच्यासमोर हजर झाली.
तो घाबरूनच पळत गेला मागे.
खाली उतरायला आता थोडासाच वेळ राहिला होता. रिंचेन बसपर्यंत एव्हाना पोचलाही असेल आणि आम्ही हळूहळू रस्ता शोधत किंवा पडू नये याची काळजी घेत खाली जात होतो. पण दुसरीकडे कुठे लंच केला नाही त्याचा एक फायदा मात्र झाला. आम्ही जातानाही तुर्तुक विलेजचा पायथा फक्त पाहिला होता. तुर्तुकमध्येच लंच करताना आम्हाला ॲक्च्युअल खेडं आहे ते वर टॉपवर आहे ही वार्ता लागली आणि त्याच्यानंतर आम्ही ते एक्सप्लोअर करायला वर गेलो. तिथलं हेरिटेज हाऊस बघितलं, तिथली बाल्टी संस्कृती बघितली आणि त्याच्यानंतर मग सगळेजण बसमध्ये बसून आम्ही परतीचा रस्ता पकडला.
इकडे सकाळी येताना आम आम्ही दिवसभर काय बघणार याच्याबद्दल आम्ही अनभिज्ञ होतो. म्हणजे फक्त बॉर्डर बघणार आहे की अजून दुसरं कुठलं व्हिलेज बघणार आहे की अजून कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरं जायचं आहे हे आम्हाला काहीच कल्पना नव्हती. पण असे अनप्लान्ड केलेले विजिट्स असतात ते एकदम मेमोरेबल असतात, ते कायम लक्षात राहणारे असतात. इथून परत जाताना मात्र आम्ही आठवणींचा खजिना परत घेऊन चाललो होतो. सकाळपासूनचं जे काय अनुभवलं आहे ते सतत डोळ्यासमोर येत होतं. शिवाय खवळलेली शायोक नदी, त्याच्यावर असणारे असंख्य ब्रिज, उरात धडकी भरवणारे ते रस्ते आणि या सगळ्या प्रतिकूल वातावरणात इथं तग धरून असणारी ही लोकं, यांच्या चिकाटीला, जिद्दीला द्यावी तितकी दाद कमीच आहे. या डोंगराळ प्रदेशातून परत येत असताना थोडंसं बारकाईनं बघितलं तर दगडानेच बांधलेली इथले लेबर कॅम्प्स आपल्याला बघायला मिळतात. रस्त्यावर काम करणारे लोक किंवा इथं जी मेजर बी आर ओची कामं चाललेली आहेत त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था म्हणून ही घरं आहेत. आजूबाजूला येताना जाताना इथं चाललेली प्रचंड कामं आपल्या नजरेला पडतात. बऱ्याचदा या कामांमुळं आपल्याला रस्त्यावर वेटिंगही करायला लागतं आणि मग रस्ता क्लिअर झाला की आपल्याला पुढे तो पास करता येतो. बऱ्याच खेड्यांमधून जाताना आपल्याला आर्मीने बांधलेली गुडविल स्कूल्स बघायला मिळतात. म्हणजे तिथल्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था आपल्या आर्मीने केलेली आहे. सकाळी तुर्तुकला जाताना अनोळखी वाटणारा रोड परतीच्या प्रवासात मात्र खूप ओळखीचा वाटत होता. एवढे ऋणानुबंध याच्याशी जुळले होते.
त्याला कुत्री आहे ती सगळी. हा, कुत्री आहेत बसलेली. हा, कुत्र्यांचा डावा
आम्ही एवढ्या कमी उंचीवरून चाललो होतो की जवळजवळ शायोक नदीच्या पात्रातूनच प्रवास करतोय असा एकंदरीत फील येत होता. या ओसाड आणि कंटाळवाण्या वाटणाऱ्या प्रदेशात अधूनमधून अशी खेडी दृष्टीस पडायची आणि डोळ्याला समाधान देऊन जायची. सकाळी ज्या ठिकाणावरून आम्ही गेलो होतो आणि एकदम आरसपाणी पाण्याचा जो धबधबा होता त्या त्या ठिकाणी आम्ही रिंचनला गाडी थांबवायला सांगितली, कारण तिथं शिवाजी महाराजांचं चित्र दिसलं असा आम्हाला भास झाला होता. आणि खरोखर आम्ही ज्यावेळी गाडी थांबवली त्यावेळी समजलं की हे महाराजांचंच चित्र आहे. शिवरायांच्या नावाचा जय जयकार आणि हर हर महादेव अशा गर्जना ठोकत आम्ही तो पूल पार केला आणि या नदीचं सौंदर्य परत एकदा डोळ्यात सामावून घेतलं.
घर घर दिसतात त्याच्यातनं, फक्त दगडांची बांधलेली आहेत. Labour camp.
खूप साऱ्या कारणांमुळं तुर्तुकमध्ये घालवलेला आयुष्यातला एक दिवस मात्र कायमचा लक्षात राहील.